म्हणजे एकीकडं मोदींच्या बरोबरचे तुमचे संबंध, खरं तर मधल्या काळामध्ये अनेक पक्षांशी तुम्ही हातमिळवणी केली, युती केली, नवनव्या आघाड्या केल्यात. ह्या सगळ्यामध्ये कधीही कुठेही तुम्हाला मनसेशी करावी असं वाटलं नाही का? तुमचं नातं त्याच्या आड येतं ते असं अलायन्स करायला? एरवी तुम्ही छोटं मोठं कोणी बघत नाही, मनसेचा विचार येतो तेव्हा नातं आधी येतं आणि मग पक्ष येतो आणि त्यामुळं त्याच्याबद्दल.
नाही, नातं असल्यामुळे आम्ही काही बोलत नाही, ती पण डिसेन्सी पाळतो कारण ते घरातले संस्कार आहेत. पण मनसेच्या कार्यकर्त्यांना मी आवर्जून विचारीन, खरोखर मनापासून विचारतोय मी, कारण मला वाटलं होतं एवढे वर्ष भूमिपुत्रांसाठी वगैरे लढत होते असं ऐकण्यात यायचं, टोलची लढाई वगैरे पण भूमिपुत्रांसाठी असेल मला माहीत नाही. पण मुख्य गोष्ट ही आहे की जो आज बिनशर्त पाठिंबा दिलाय, ज्या भाजपाला बिनशर्त पाठिंबा दिलाय, बिनशर्त, शर्ती नाही, अटीशर्ती नाही, बिनशर्त पाठिंबा दिलाय, हीच भाजपा गेले 10 वर्ष आणि खास करून गेले 2.5 वर्ष या महाराष्ट्राची वाट लावत आहे. जे काही उद्योगधंदे, मग वेदांता फॉक्सकॉन गुजरातला पाठवला, bulk drug park, Airbus Tata, medical device park, solar energy equipment park, textile park, world कपची final, हे सगळं गुजरातला पाठवलेलं आहे. आपल्या इकडच्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळत नाही, त्यांच्याकडे येणारा रोजगार गुजरातला पाठवलेला आहे. हे बिनशर्त पाठिंब्याचं पॅकेज आहे का? आणि तुम्ही त्यांच्यासाठी काम कराल का? आणि खरोखर ज्या पक्षासाठी, ज्या हेतूसाठी तुम्ही लढत होतात, आंदोलनं केली, जेलमध्ये गेलात भूमिपुत्रांसाठी, लाठीकाठी खायली, खूप वेळा मनसे तुमच्यासाठी वकील पण नाही पाठवायची, त्याच कार्यकर्त्यांना मी विचारत आहे, तुम्ही हे सगळं गुजरातला चाललंय, त्याला बिनशर्त पाठिंबा देणार आहात का? आणि मतदान करताना तुम्ही तिथे मतदान कराल का?
नाही, पण हा बरोबर आहे हा प्रश्न, पण तरी माझा प्रश्न आहे तो कायमच आहे की मनसे आणि म्हणजे तुम्ही एरवी इतर पक्षांना, तुम्ही वंचितला बरोबर घेतलं, तुम्ही आणखीन छोट्या मोठ्या पक्षांना घेतलं, मनसेला बरोबर घेण्यामध्ये नातं आड येतं का?
राजीवजी, मी आपल्याला उपप्रश्न करतो. एवढ्या वर्षामध्ये आपण आम्हाला पाहतात, आपण चॅनलवर तर रोज रिपोर्टिंग करता, एवढ्या वर्षामध्ये आम्ही कोणाबद्दलही, मनसेबद्दल असेल कोणाबद्दल असेल, वैयक्तिक टीका केली आहे का? कोणावरही टीका केली आहे का? तिसरी गोष्ट म्हणजे आमची महाविकास आघाडी जेव्हा जमली तेव्हा अनेक पक्ष जे निवडणुका लढतात, लढत नाहीत, काही संघटना असतील, आज पण आम्हाला सिव्हिल सोसायटीज सपोर्ट देत आहेत, कधी ते निवडणुका लढले नाहीत. आम्ही देशाच्या संविधानासाठी आहोत, लोकशाहीसाठी आहोत. ज्यांनाही वाटतं देशभरातून की आम्ही संविधान रक्षण केलं पाहिजे, लोकशाही वाचवली पाहिजे, ते आमच्यासोबत येतात, आम्हाला मतदान करतायत. तो विश्वास आहे आमच्यामध्ये, तिघांमध्ये आम्ही घट्ट राहिलेलो आहोत.
नाही, मला आधी
ज्यांना यायचं असेल त्यांनी यावं, पण आम्ही जिथे आहोत तिथेच राहिलेलो आहोत. आम्ही बिनशर्त पाठिंबा कधीही दिला नव्हता. आमची शर्त हीच होती की महाराष्ट्राचा स्वाभिमान आम्ही राखणार म्हणजे राखणार.
नाही, याच्यामध्ये म्हणजे याच्यात नाही मला परत की नातं आड येतं का हा प्रश्नाचं उत्तर ते काय मिळतच नाहीये, पण मी आता तो सोडून देतो की कधी भविष्यामध्ये
नातं आड टीका करण्यात येतं ते आम्ही कधी टीका करणार नाही.
नाही, पक्ष एकत्र येऊ शकतात का?
बघा, आता जर तर मध्ये जाऊन काय उपयोग आहे? आता जी निवडणूक आहे आपली, ती जी 20 तारखेला मतदान आहे, ते मशालीला.